साधनेमध्ये भगवंताकडचा प्रवास जितक्या तळमळीनं आणि गतीनं होत राहतो तितके तितके मनाचे इतर व्यापार हळूहळू आवरात येतात आणि मनात सारखा चाललेला मी आणि माझंचा ठेका बंद होतो. मनाचा आत बाहेर तू आणि तू म्हणजे भगवंत हाच विषय होऊन बसतो. अखेर सारंच हरिमय होतं. ही मनोज्ञ अवस्था या अभंगामध्ये संतकुळीची माऊली श्री ज्ञानेश्वर महाराज मांडित आहेत. हरिमय झालेल्या मनाला आता सुरुवातीला, शेवटी, इथे तिथे, क्रियाकर्मात, बोलण्यात, चालण्यात सर्वत्र भगवंतच दिसू लागला आहे. आता तर भगवंत नाही अशी जागाच मला दिसत नाही असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. ते हेही आवर्जून सांगतात की संतांच्या संगतीमुळंच हा भगवंत, हा ब्रह्मानंद मला अनुभवायला मिळाला आहे. आत बाहेर भगवंताच्या, सद्गुरूंच्या आणि नामाच्या प्रेमानं कसं भरून जावं आणि त्यासाठी संत संगतीत कसं राहावं हे या अभंगात शिकण्यासारखं आहे. संत संगे ब्रह्मानंदो, संत संगे ब्रह्मानंदो, झाला रे हरी आला रे, हरी आला रे, हरी आला रे, हरी आला रे, हरी आला रे. संत संगे ब्रह्मानंदो, संत संगे ब्रह्मानंदो, झाला रे हरी आला रे, हरी आला रे, हरी आला. हरी येथे रे हरी तेथे रे, हरी येथे रे हरी तेथे रे, हरी वाचूनी न दिसे रे, हरी वाचूनी न दिसे रे, हो आला रे हरी आला रे, हरी आला रे, हरी आला. संत संगे ब्रह्मानंदो, संत संगे ब्रह्मानंदो, झाला रे हरी आला रे, हरी आला रे, हरी आला. हरी पाही रे हरी ध्याई रे हरी पाही रे हरी ध्याई रे हरी वाचूनी दुज नाही रे हरी वाचूनी दुज नाही रे. हो आला रे हरी आला रे हरी आला रे हरी आला रे. संत संगे ब्रह्मानंदो, संत संगे ब्रह्मानंदो झाला रे हरी आला हरी आला रे हरी आला. हरी वाचे रे हरी नाचे रे हरी वाचे रे हरी नाचे रे हरी पाहता आनंदुसाचे रे हरी पाहता आनंदुसाचे रे. हो आला रे हरी आला रे हरी आला रे हरी आला. संत संगे ब्रह्मानंदो, संत संगे ब्रह्मानंदो झाला रे हरी आला रे हरी आला रे हरी आला. हरी आदि रे हरी अंती रे हरी आदि रे हरी अंती रे हरी व्यापकु सर्वाभूती रे हरी व्यापकु सर्वाभूती रे. हो आला रे हरी आला रे हरी आला रे हरी आला. संत संगे ब्रह्मानंदो, संत संगे ब्रह्मानंदो झाला रे हरी आला रे हरी आला रे हरी आला. हरी जाणारे हरिवानारे हरी जाणारे हरिवानारे बाप रखुमा देवी वरु राणारे बाप रखुमा देवी वरु राणारे. हो आला रे हरी आला हरी आला रे हरी आला. संत संगे ब्रह्मानंदो, संत संगे ब्रह्मानंदो झाला रे हरी आला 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 रे.